राहता तालुक्यातील राजुरी, ममदापूर व नांदूरसह पंचक्रोशीतील शेतीला अवकाळी पावसाचा तडाखा बसला असून यात द्राक्षबाग, ऊस, गहू, कांदा, हरभरा यांच्यासह अशोक कदम नामक एका हॉटेल व्यावसायिकाचे प्रचंड मोठे नुकसान झाले. हॉटेल व्यावसायिकाचे छत अक्षरशः जमीनदोस्त झाले असून शेतकरी कासम बंडू इनामदार यांच्या गट नंबर चारशे एकोणीस मधील संपूर्ण ऊस देखील जमीनदोस्त झालाय. तर बाळासाहेब जेजुरकर यांचा गहू जमीनदोस्त झाला आहे. काही शेतकऱ्यांच्या द्राक्ष बागाला या अवकाळी पावसाचा फटका बसल्याने मालाचे नुकसान झाले असून भाव गडगडलेत. परवा संध्याकाळी सातच्या दरम्यान अचानक विजांचा कडकडाट, जोराच्या वाऱ्यासह दमदार पावसाला सुरुवात झाली होती. अचानक आलेल्या पावसाने शेतकऱ्यांची दैना उडाली. प्रशासनाने काहीतरी आर्थिक मदत करावी अशी अपेक्षा परिसरातील शेतकरी करत आहेत. व्यावसायिक अशोक कदम यांनी याविषयी अधिक सांगितलंय.
नमस्कार, अ, माझं नाव अशोक बबन कदम, अ, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. काल अ, संध्याकाळच्या वेळेस अ, काल जोराचा पाऊस आणि विजेच्या कडकडाट झाला, जोराचं वादळ आलं. त्या वादळात माझं नुकसान झालं. माझं अ, यादवमाळा या ठिकाणी अ, नाश्त्याचं आणि जेवणाचं माझं हॉटेल आहे. व्हेज नॉनव्हेजचं माझं अनु हॉटेल म्हणून हॉटेल आहे. तर त्या वादळामुळं माझं पूर्ण शेड जमीनदोस्त झालं, माझं पूर्ण नुकसान झालं. तरी माझी प्रशासनाला अशी एक विनंती आहे, एक मला थोडंसं आर्थिक सहकार्य करावं अशी माझी कळकळीची आपणाला विनंती आहे. कारण मी खूप शून्यातून अ, हे सगळं उभं केलेलं होतं, पण निसर्गाच्या आपत्तीपुढं मी पण हातबल झालो. अ, माझं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी प्रशासनाला एक हात जोडून विनंती आहे का मला सहकार्याची एक भूमिका ठेवावी.
Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहता.